सर्वांना माहीत आहे की पाचशे वर्षाची आपल्या सर्व हिंदू बांधवांची असणारी प्रतीक्षा संपलेली आहे. प्रत्येकाला असं वाटत होतं की अयोध्यामध्ये श्रीरामाचं भव्य असं मंदिर साकारलं गेलं पाहिजे. गेली अनेक वर्ष हे मंदिर उभारण्यासाठी अनेकांनी अनेक प्रयत्न केले. कारसेवकांनी त्यामध्ये त्याचं असणारं योगदान सर्वात मोठं आहे. हे सर्व पाहता आता खऱ्या अर्थाने तो दिवस उजाडलेला आहे. बावीस जानेवारीला अयोध्यामध्ये श्रीरामाचं भव्य मंदिर हे साकारलं जाणार आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण देशाला असं सांगितलेलं आहे की दिवाळी ही वर्षातून एकदा होते आणि येणाऱ्या काळामध्ये बावीस जानेवारीला प्रत्येक हिंदूने आपल्या घराघरामध्ये दिवाळी साजरी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण त्याच्या त्याच्या प्र प्रयत्न करून जे जे आवश्यक आहेत ते वेगवेगळे कार्यक्रम करून तो आनंद कसा साजरा करावा याची वेगळ्या पद्धतीने योजना तयार करतो आहे. प्रत्येक गावागावामध्ये, मंदिरा मंदिरामध्ये हरिनामाचा सप्ताह सर्वजण करायला सुरुवात झाली आहे. सर्व मंदिरांना रोषणाई करण्याचं काम सुरू झालेलं आहे. हे करत असताना प्रत्येक घराच्या समोर रांगोळी काढण्याचा ही नियोजन हे सर्व ठिकाणी केलं गेलेलं आहे. सर्व ठिकाणी बावीस तारखेला रोषणाईच्या बरोबर फटाक्यांची आतिषबाजी करण्याचंही बऱ्याच ठिकाणी नियोजन करण्यात आलं आहे. प्रत्येक घराघरामध्ये अयोध्यामधून आलेली ज्या अक्षता आहेत त्या अक्षता या पोचवण्याचं कामही सर्व स्वयंसेवक करतायत. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये एक चांगलं असं आनंदमय असं वातावरण हे निर्माण झालेलं आहे आणि प्रत्येकजण बावीस जानेवारीची आतुरतेने वाट पाहतोय.
सिंधुदुर्गात कसं नियोजन असेल सर?
हे सर्व नियोजन संपूर्ण देशामध्येच अशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये सुद्धा त्या दिवशी प्रत्येक देवळामध्ये वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम, त्याचबरोबर भंडाऱ्याचे कार्यक्रम. आजच मी ओटवणा गावात गेलो होतो. ओटवणा गावातील सर्व ग्रामस्थांनी सुद्धा पूर्ण दिवस त्या संपूर्ण त्यांच्या देवळामध्ये आणि गावामध्ये जे कार्यक्रम होणार आहेत त्याबद्दल त्यांनी मला सांगितलं. मी फक्त कार्यक्रमच नाही तर बऱ्याच गावांमध्ये महाप्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाला जो आनंद झालेला आहे तो आनंद प्रत्येकजण हा त्याच्या त्याच्या परीने जसं जसं शक्य होईल तसं तसं करण्याचा प्रयत्न करतो.
रामभक्त आस लावून आहेत, त्यांना सुद्धा राम रामाचं दर्शन घ्यायचं आहे, ते केव्हा मिळेल?
प्रत्येकाच्या मनामनात श्रीराम आहे, परंतु अयोध्यामध्ये सुद्धा सर्व ठिकाणी सरकार असेल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुद्धा ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी दर्शनासाठी जायचं आहे त्या त्या ठिकाणी जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तींसाठी वेगळ्या स्पेशल गाड्याचं नियोजन यानंतरच्या काळात केलं जाणार आहे. बावीस जानेवारीच्या नंतर तशी योजना ही सरकारच्या माध्यमातून आणि विशेष करून सिंधुदुर्गवासियांच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुद्धा केली जाईल.
पत्रकार दिनाच्या कार्यक्रमादरम्यान आमदार वैभव नाईकांनी असं म्हटलंय की आम्हाला घेतलं नाही म्हणून गेलो नाही.
धन्यवाद.